सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शहरातील एका गुटखा व तंबाखू विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. त्यांच्याकडून एक लाख चोवीस हजार तीनशे चौतीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती घेत असताना त्यांना शहरात वॉर्ड नंबर दोन मधील बी एफ मार्केट येथे तारा पान कॉर्नर नावाच्या पानटपरीमध्ये गुटखा, पान मसाल्याची व सुगंधित तंबाखूचा साठा करून विक्री चालू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील पोलीस अंमलदारांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन आतून टपरीची तपासणी केली. दोन दिवस पावसाचा जोर ओसरल्याने धरणात धीम्या गतीने पाणी येत होतं. मात्र बुधवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्याने पाण्याची आवक वाढली आहे. गुरुवारी सकाळी सहा वाजेपर्यंत भंडारदरा धरणात दोनशे ब्याऐंशी तर निळवंडे शहाण्णव दशलक्ष घनफूट नवीन पाण्याची आवक झाली आहे. कृष्णावंती नदीवरील वाकी जलाशयात व प्रवरा नदीला मिळणाऱ्या टिटवी शिवारातील तीनशे तीन दशलक्ष क्षमतेचा टिटवी लघु बांधारा पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून पाणी वाहत आहे. हे पाणी पुढे प्रवरेवरील निळवंडे धरणात येत असून या धरणात नवीन पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. मागील तीन वर्षांपासून जोर्वे ग्रामपंचायतीवर विखे गटाची सत्ता असून आतापर्यंत लाखो रुपयांच्या वस्तू खरेदी दाखवली आहे, परंतु या वस्तू गावात आलेल्या नाही. अनागोंदी कारभार असल्याने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप थोरात गटाने करून ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलने करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने गुरुवारी संगमनेर पंचायत समितीवर घेराव आंदोलन करत पुढील एक महिन्यांमध्ये चौकशी न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. यावेळी उपसरपंच बादशाह बोसकर, माणिक यादव, सुरेश थोरात, अण्णासाहेब थोरात, हौशीराम दिघे, किसन खैरे, दिगंबर इंगळे, संदीप काकड, मुकेश काकड आदी उपस्थित होते.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धूम स्टाईल सोने चोरणाऱ्या दोन आरोपींना गजाआड केलाय. त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आल्यात. या प्रकरणी अलिजा उर्फ अलीबाबा बेग व शब्बीर मुस्किन यांना अटक करण्यात आलाय. कोल्हार येथील रुबाब सय्यद लाल सय्यद उभ्या असताना अज्ञात आरोपींनी दुचाकीवरून येऊन गळ्यातील चैन व कानातील फुले बळजबरीने काढून घेतली होती. या प्रकरणी राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वांबोरी परिसरातील वांदेकर वस्तीवर मंगळवारी रात्री घरफोडीची घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरून नेली. संतोष पोपट वांडेकर हे कुटुंबासह राहतात. रात्री साडेनऊच्या सुमारास वांडेकर कुटुंबातील लोक जेवण करून झोपी गेले. त्यांनी घराचा मेन दरवाजा बंद केला, परंतु पाठीमागील दरवाजा आतून बंद करण्याचा राहून गेला. रात्री संतोष वांडेकर यांना जाग आली असता त्यांना पाठीमागील दरवाजा उघडा तसेच कपाटातील सामान अस्तव्यस्त पडलेलं दिसलं. संतोष वांडेकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील खरेदी विक्री देखरेख संघाचे अध्यक्ष व माजी पंचायत समिती सभापती इंद्रनाथ थोरात यांच्यावर पाच जणांच्या टोळक्याने हल्ला करून रोख रक्कम व सोन्याची चैन हिसकावून नेल्याची धक्कादायक घटना वीस जून रोजी घडली. या प्रकरणी बेलापूर पोलिसात पाच अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंद्रनाथ थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वीस जून रोजी ते आपले सहकारी प्रकाश जगधने गाडीने अहिल्यानगरहून परत उक्कलगावला जात होते. वाहनाचा धक्का दिला असं सांगून पाच अनोळखी व्यक्तींनी शिवीगाळ करत थेट हल्ला केला. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत जोर्वे ग्रामपंचायतीतील आर्थिक व्यवहारात अनियमितता व अपहार झाल्याचं माजी मंत्री बाळासाहेब थोरात समर्थकांचं म्हणणं आहे. तर ग्रामपंचायतीवर विनाकारण आरोप होत आहे, हे त्वरित थांबवा असं जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील समर्थकांचं म्हणणं आहे. यावरून गुरुवारी संगमनेर पंचायत समितीत थोरात आणि विखे समर्थक आमने सामने आल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढविण्याचा निर्णय संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत गुरुवारी घेण्यात आला. यावेळी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी संभाजी ब्रिगेडमध्ये प्रवेश केला. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवार देण्याची यावेळी ठरलं आहे. पंढरपूरकडे पायी दिंडीसाठी निघालेल्या वारकऱ्यांपैकी एका वृद्ध वारकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी घडली. पुंडलिक गोपाळ आगवण असे मयत वृद्धाचं नाव आहे. पुंडलिक आगवण हे कोपरगाव येथून पंढरपूरकडे पायी निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत सहभागी झाले होते. अहिल्यानगर तालुक्यातील साकत गावाजवळ त्यांच्या छातीत वेदना व दम लागल्याचा त्रास सुरू झाल्याने त्यांच्यासोबत आलेले वारकरी बाळासाहेब कचरू भोकरे व इतर सहकाऱ्यांनी त्यांना तातडीने अहिल्यानगर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात मंगळवारी रात्री नऊ वाजता दाखल केलं. बुधवारी दुपारी दोन वाजता त्यांचा मृत्यू झाला. नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरकुल मिळावे यासाठी केंद्र शासनाच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महापालिकेतर्फे शहरात पाचशे सदनिकांचं घरकुल प्रकल्प राबविण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. या घरकुल योजनेसाठी प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला असून तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक जागेवर घरकुल बांधण्यासाठी दोनशे अर्ज दाखल झाल्यात. त्यातील पंचावन्न घरकुलांचा प्रकल्प अहवाल मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.